नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या महिला डॉक्टरने तिचे आयुष्य संपवल्याने अख्खं राज्य हादरले. एका हॉटेलच्या खोलीत आत्महत्या करण्यापूर्वी त्या डॉक्टरने हातावर एक सुसाईड नोट लिहित मृत्यूसाठी जबाबदार असणाऱ्या दोघांची नावं लिहिली आहेत. त्यामुळे प्रचंड खळबळ माजलेली असून राज्यातील वातावरण प्रचंड तापलेलं आहे. डॉक्टर तरुणीने ज्यांच्यावर आरोप केले आहेत त्यापैकी एक म्हणजे फलटणमधील पी एस आय गोपाल बदने, तर दुसरा आरोपी हा प्रशांत बनकर, जो त्या तरुणीच्या घरमालकाचा मुलगा असल्याची माहिती समोर आली आहे. तरुणीच्या आत्महत्येची बातमी उघड होताच कालपासून दोन्ही आरोपी फरार झाले. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी अनेक पथकं शोधासाठी पाठवली आहेत. अखेर आज पहाटे एक आरोपी प्रशांत बनकर याला पोलिसांनी पुण्यातील फार्म हाऊसमधून अटक केली. सध्या तो फलटण पोलीस स्टेशनमधील गजाआड आहे. मात्र पी एस आय बदने हा अजूनही फरार आहे. पोलिसांकडून त्याचा कसून शोध घेतला जातो आहे. दरम्यान काल ही घटना उघडकीस आल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य महिला आयोगाने या आत्महत्येच्या गंभीर प्रकरणाची दखल घेतली. संबंधित पोलीस अधिकारी बदने याला तातडीनं निलंबित करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. तसेच आता या प्रकरणात नवनवे अपडेट्स माहिती समोर येत असून महिला डॉक्टरने ज्या पी एस आय बदनेवर अत्याचाराचे आरोप केले त्याचे नाव, नवे कारनामे, त्याची वाईट किळसवाणी दृश्य आणि रिपीट त्याची वाईट किळसवाणी कृत्य ही देखील समोर येऊ लागली आहेत. महिला डॉक्टरने आत्महत्या करण्यापूर्वी तिच्या हातावर एक सुसाईड नोट लिहिली आहे. माझ्या मृत्यूसाठी पी एस आय गोपाल बदने हा जबाबदार आहे. त्याने चार वेळा माझ्यावर अत्याचार केला. तसेच प्रशांत बनकर यांनीही गेल्या चार महिन्यांपासून माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला असं महिला डॉक्टरने तिच्या नोटमध्ये लिहिलं आहे. पी एस आय गोपाल बदनेचे इतरही अनेक कारनामे आता उघड होऊ लागले आहेत. त्याचे फक्त मृत महिला डॉक्टरलाच नव्हे तर इतर काही महिलांनाही त्रास दिला आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पी एस आय बदने हा अनेकदा महिलांची छेड काढायचा, एवढंच नव्हे तर त्यांना डोळा मारायचा असा धक्कादायक खुलासा झालेला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फलटण उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांनी बदाने याच्या विरोधात अनेक तक्रारी केल्या होत्या. तो महिलांची छेड काढायचा, त्यांना पाहून डोळा मारायचा, तक्रार करायला गेलं तर उलट त्यांच्याकडून बदने पैसे मागायचा असा दावा काही महिलांनी केला आहे. एवढंच नव्हे तर एका महिलेने असाही आरोप केला आहे की तिची भाची तक्रार करायला गेली असता बदने यांनी तिच्या नवऱ्यासमोरच तिला डोळा मारला, तिच्याकडे पैसे मागितले, तिने पैसे दिले नाही ते पाहून त्यांनी तक्रार नोंदवून घेतली नाही. महिलांचे हे दावे, आरोप आणि दिलेल्या साक्षी याच्यामुळे या प्रकरणाला वेगळं गंभीर वळण मिळालेलं असून बदने याच्या वागणुकीविषयी प्रश्न उपस्थित होत आहेत. महिला डॉक्टरने सुसाईड नोटमध्ये ज्या पी एस आय बदनेवर आरोप केले तो कोण आहे हे जाणून घेऊया.
गोपाल बदने हा दोन वर्षांपासून फलटण पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. याआधी तो फलटण तालुक्यातील बरड पोलीस ठाण्यात कर्तव्यावर होता. बदने हा मूळचा बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील चांदापूर गावचा रहिवासी असल्याचं समजतंय. गोपाल बदने हा विवाहित आहे. डॉक्टरच्या आत्महत्येनंतर तिच्या सुसाईड नोटमध्ये नाव असलेला पी एस I Badne आणि प्रशांत बनकर हे दोघेही आरोपी फरार होते. पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत शोधासाठी पथके पाठवली आहेत. गोपाल बदने याला तात्काळ निलंबित करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. बऱ्याच शोधानंतर पोलिसांनी आज पहाटे एक आरोपी प्रशांत बनकर याला अटक केली. तो पुण्यात त्याच्या मित्राच्या फार्म हाऊसवर लपला होता. पोलिसांनी तेथे जाऊन त्याला बेड्या ठोकल्या, पण पी एस I Badne अजूनही फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू असून त्याचे मोबाईलचे शेवटचे लोकेशन पंढरपूर परिसरात आढळले. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या पंढरपूरजवळ सापडलेलं लोकेशन त्यानंतर मोबाईल स्विच ऑफ करण्यात आला आहे. त्यामुळे तो त्याच भागात नातेवाईक किंवा मित्रांकडे सुरक्षित जागी लपल्याचा अंदाज व्यक्त होतो आहे. पोलिसांकडून विविध ठिकाणी त्याचा शोध घेतला जातो आहे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.